व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ सामाजिक राजकीय कार्यकर्ते सतीशजी कृष्णानी, ज्यांना समाजकारणाचं राजकारणाचं खूप चांगलं विजन आहे, जे डॉक्टर अजय गर्जे, व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवकचे जिल्हाध्यक्ष कृष्णाजी आढाव, शहराध्यक्ष सुनीलजी गांगुले, ज्यांनी माझ्याकरता मोठ्या मनानं आपली नगराध्यक्षपदाची उमेदवारी मागे घेतली, त्यामध्ये वीरेन बोरावके, कृष्णा आढाव, मंदार पहाडे, सुनीलजी गांगुले, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले रमेश गवळी, आत्ताच माझ्याबरोबर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि गेल्या अनेक दिवसापासून दादा कोपरगावात हमखास निवडून येणारा उमेदवार कोण याच्यामध्ये ज्यांची गणना केली जायची ते आमचे सहकारी जनाभाऊ कदम, माझ्या शेजारी असलेले या सगळ्या माझ्या प्रवेशामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, पडद्याआड राहून काम करणारे सन्माननीय धर्मभाऊ बागरेचा, आमचे व्यापारी नेते बाबा कुबाळे, काळे पार्टीशी पिढ्यानपिढ्या संबंधित असलेले आमचे दुसरे व्यापारी नेते अजित भाऊ लोहाडे, राजेंद्र फुलपगार, व्यापारी महासंघाचे कार्याध्यक्ष सुधीर भाऊ दादा, किराणा मर्चंट असोसिएशनचे एकच मिनिट. हॅलो, हॅलो. सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बंधू, आज एका माझ्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या प्रसंगामधून मी जात आहे आणि या प्रसंगी आपण उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. मी गेली 50 वर्ष राजकारण समाजकारणामध्ये आहे. बरोबर 1975 साली मी राजकारणामध्ये प्रवेश केला. 10 वर्ष सातत्यानं युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो आणि त्यानंतर सहकार चळवळीत प्रवेश केल्यामुळे राजकारणापासून थोडासा अलिप्त झालो. त्यानंतरही नगरपालिकेच्या राजकारणात मी सक्रिय होतो. माझ्या पत्नीला नगराध्यक्षपदाची संधी सुद्धा आपण सर्वांनी दिली आणि ती संधी सुद्धा जी दिली, मला आठवतं 18 डिसेंबरचा तो दिवस. दुसऱ्या दिवशी माझ्या घरी माझ्या मुलीचं लग्न होतं.
आणि स्वर्गीय शंकररावजी काळेसाहेब अचानक माझ्या घरी आले. नगराध्यक्ष पदाचा विचार सुद्धा कुठं केलेला नव्हता. काळेसाहेब माझ्या घरी आले, त्यांनी मला सांगितलं, काका तुमच्या पत्नीचा नगराध्यक्ष पदाकरता अर्ज भरायचा. कोल्हे साहेबांची माझी चर्चा झालेली आहे. माझ्या मनातही नव्हतं. आणि काळेसाहेब स्वतः मला नगरपालिकेत घेऊन गेले, माझ्या पत्नीला घेऊन गेले, घरी पाहुण्या गडबड. आणि आज त्या काळे परिवाराने मला पुन्हा संधी दिलेली आहे. आजच नाही, काळे परिवाराचं मन खरं एवढं मोठं आहे. आपला कार्यकर्ता मोठा झालेला त्यांना नेहमी आवडतं. इतरांच्या बाबतीत मी काही बोलत नाही. गेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आशुतोष दादांनी मला आग्रह करून सांगितलं होतं, काका तुम्ही या नगराध्यक्षपदाचा आमच्याकडून अर्ज भरा, आम्ही तुम्हाला नगराध्यक्ष करतो. परंतु आयुष्यामध्ये वेळ यावी लागते, वेळ यावा लागतो. आणि मला आठवतं 1975 साली जेव्हा मी राजकारणात प्रवेश केला आणि समता पतसंस्थेची स्थापना 1986 साली केली. 75 नंतर 10 वर्षांनी 85 साली मी एका भारतातल्या नामांकित ज्योतिषाकडे गेलो होतो. अतिशय नामांकित प्रख्यात ज्योतिषी आहे, दिल्लीला गेलो होतो. त्या ज्योतिषाने मला सांगितलं होतं, तुम्हाला राजयोग, तुम्ही जोपर्यंत 50 वर्ष राजकारण करीत नाही तोपर्यंत तुम्हाला तो योग नाही. आणि आज बरोबर 50 वर्षांनी तो योग आला. 25 वर्ष मला थांबावं लागलं आणि 25 वर्षामध्ये सुद्धा सारखे मनामध्ये विचार यायचे, आपण गावाकरता काहीतरी केलं पाहिजे. मग राजकारण न करता सुद्धा गावाकरता काय काय करता येईल ते करायचा प्रयत्न मी निश्चितपणे गेल्या 25 वर्षामध्ये केलेला आहे. आणि हे करत असताना कोपरगावविषयी प्रेम, कोपरगावविषयी जिव्हाळा, कोपरगावच्या नागरिकांविषयी आत्मीयता आणि कोपरगावची बाजारपेठ वाढली पाहिजे या भावनेनं व्यापारी महासंघ असेल, किराणा मर्चंट असोसिएशन असेल, आमचा समता परिवार असेल, याच्या माध्यमातून मी सातत्यानं सामाजिक काम करीत राहिलो. हे करीत असताना कुठेही राजकारणात प्रवेश करण्याचा विचार सुद्धा मनाला शिवला नव्हता. आमच्या अनेक सहकारी याचे साक्षीदार आहेत. मी नेहमी सगळ्यांना सांगायचो की आपल्याला राजकारणात आता जायचं नाही, केलं तेवढं राजकारण पुरेसं आहे आपल्याला. परंतु गेल्या वर्ष 2 वर्षापासून सातत्यानं कोपरगावचे अनेक लोक मला येऊन भेटायचे आणि सांगायचे, काका सरकार तुमच्यासारख्या माणसाने राजकारण केलं पाहिजे, नगरपालिकेमध्ये आलं पाहिजे. आणि मी जेव्हा महाराष्ट्रभर फिरायचो, दादांनी आता सांगितलं की मी आंतरराष्ट्रीय पातळीवर जी आमची पतसंस्थांची संघटना आहे तिच्यावर सुद्धा खजिनदार आहे. मग अनेक वेळा मला असंही म्हटलं जायचं, तुम्ही आता एवढ्या मोठ्या पदावर गेलेले आहात, आंतरराष्ट्रीय पातळीवर तुम्ही काम करता, तुम्ही कशाला आता गावाचं राजकारण करता? परंतु शेवटी गाव ते गाव आहे मित्रांनो.
जगामध्ये कुठेही जरी गेलं, जसं म्हणतात की घाग हिंडते आकाशे चित्त तिचे पिल्लापाशी, मी कोणत्याही प्रदेशातल्या गावाला गेलो, इतर राज्यातल्या गावाला गेलो, महाराष्ट्रातल्या गावाला गेलो, तर माझ्या मनामध्ये यायचं आपलं हे गाव असं का होऊ नये, परदेशामध्ये जर धूळ नाही तर ती आपल्या गावातच का असावी? ती धूळ दूर करण्याचं प्रमाण काही प्रमाणामध्ये आशुतोष दादांनी नक्की केलेलं आहे. तर मग अशा आशुतोष दादांना आपण साथ का देऊ नये? एवढा कोट्यावधी रुपयांचा निधी आशुतोष दादांनी आणलेला आहे, त्याचे आपण सुद्धा सहकारी का होऊ नये असा विचार मनामध्ये यायचा. परंतु पुन्हा विचार मनामध्ये यायचा की आपण राजकारणात पडायचं का? घरी सुद्धा वेळोवेळी चर्चा व्हायची, घरी सुद्धा सगळे म्हणायचे तुम्हाला डायबिटीस आहे, तुम्ही तुमची तब्येत सांभाळा. परंतु मला डायबिटीस जरी असलं मित्रांनो, अनेक लोक मला विचारतात तुम्ही एवढं फिरता. मित्रांनो, माझा वर्षाचा प्रवास बरोबर 1 लाख किलोमीटर आहे. म्हणजे दररोज जवळपास 250 ते 275 किलोमीटर सहकारी पतसंस्थांच्या कामाकरता मी सातत्यानं फिरत असतो. सहकारी चळवळीतले सुद्धा लोक मला विचारतात तुम्ही एवढा प्रवास करून आले, थोडा आराम करा, तुम्ही थकत नाही का? पण मी सगळ्यांना सांगायचो, सगळे माझे सहकारी भेटले, कार्यकर्ते भेटले की माझा थकवा आपोआप दूर होतो, मला थकवा जाणवत नाही. मित्रांनो, मला गेले 45 वर्षापासून डायबिटीस आहे. दिवसातून 3 वेळा मला इंजेक्शन घ्यावं लागतं डॉक्टर साहेब, 2 वेळा गोळ्या घ्यावं लागतं. ह्या सगळ्यांच्या प्रेमामुळे डायबिटीसचा कुठलाही त्रास मला अद्यापही झालेला नाही. आणि मला वाटतं तुमचं सगळ्यांचं आता जेव्हा मी प्रेम पाहतो, हा डायबिटीस माझ्यापासून नक्की आता बाजूला पडेल अशी खात्री वाटली मला. आणि हे काम करत असताना मी दादांना कालही सांगितलं, दादा मला काल डायरेक्ट मी ऐके ना 2-3 दिवस सातत्यानं दादांचा धरमभाऊचा मला सातत्यानं आग्रह होता. मला भीती एक वाटत होती, जर 4-4 उमेदवार तुमच्याकडे आहेत, मी प्रवेश केला की मला संधी दिली तर बाकीचे काय म्हणतील, तुमचे दादा कार्यकर्ते एवढे उदार मनाचे आहेत, एवढे दिलदार मनाचे आहेत, मंदार असो, सुनील भाऊ असो, वीरेन असो, कृष्णा असो, मी सकाळपासून पाहतो कुणी एक नव्या पैशाचा सुद्धा आढावेडा घेतलेला नाही. सगळ्यांनी दादांना माझ्या देखत सांगत होतो की दादा तुम्ही जो निर्णय घ्याल त्याला आमचा पाठिंबा आहे. हे माझ्यावर सुद्धा तुम्ही मंडळींनी प्रेम दाखवलेले, हे प्रेम मी विसरू शकत नाही. आणि मग या प्रेमातून उतरणी होण्यासाठी जेव्हा तुम्ही मला नगराध्यक्षपदाची संधी द्याल, नगराध्यक्षपदाची संधी मला मिळणार हा माझा आत्मविश्वास आहे. फक्त ती संधी रेकॉर्ड ब्रेक मताने आपण सगळ्यांनी दिली पाहिजे.
आणि त्याचबरोबर माझ्या जोडीला सगळे नगरसेवक दिले पाहिजे. 30 नगरसेवक तुम्ही माझ्या जोडीला दिले पाहिजे, त्या दिवशीच मला आनंद होईल. आणि हे देत असताना मी सगळ्यांच्या घरी येणार आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन पोहोचण्याचा प्रयत्न निश्चितपणे करणार आहे. जे काही आपल्यातले नाराज असतील त्यांची सुद्धा मी स्वतः समजूत काढेल. मला कोणताही कमीपणा कधीही आतापर्यंत वाटलेला नाही, सगळ्यांची समजूत काढायला मिळते. फक्त प्रश्न असा पडलेला आहे दादा, मला सकाळपासून फोन एवढे इन्कमिंग फोन चालू आहे की तुमच्याकडे ही इन्कमिंगची लाईन लागणार आहे दादा. तेव्हा किती जणांना संधी द्यायची आपल्यातल्या निष्ठावान कार्यकर्त्यांवर अन्याय न होता. आणि मला खात्री आहे निष्ठावान कार्यकर्त्यांना काळे परिवार आतापर्यंत नक्की संधी देत आलेला आहे. सतीश कृष्णानी किती निष्ठावान आहे काळे परिवाराचे, त्याच्यामुळे सतीश शेठ तुम्हाला कधी काळे परिवाराने सोडलेलं नाही. असे निष्ठावान कार्यकर्ते काळे परिवाराला मिळाले आहेत आणि त्या परिवारामध्ये, त्या पक्षामध्ये माझा समावेश झाला, माझा प्रवेश झाला, त्याचा मित्रांनो मला अतिशय आनंद होत आहे. या पुढचं माझं आयुष्य केवळ कोपरगाव, कोपरगाव आणि कोपरगाव, कोपरगावकरांकरता हे माझं याच्या पुढचं आयुष्य मित्रांनो समर्पित राहील. फक्त हे करत असताना दादांनी मी कालही सांगितलं, काल जेव्हा अजितदादांसमोर आमचं बोलणं झालं, म्हणून दादा मी नगरपालिकेमध्ये छोट्या मोठ्या कामाकरता काही फारसं येणार नाही. तुमचे जे बाकी नगरसेवक आहेत त्यांना ती कामाची पूर्ण संधी आपण देऊया, त्यांना स्वातंत्र्य देऊया. मला मोठे मोठे जे कामं असतील, मुंबईहून निधी आणायचा असेल, त्या निधीचं नियोजन कसं करायचं, ते कामं व्यवस्थित कसे करून घ्यायचे, ज्या नियोजनामध्ये कोपरगाव शहर आतापर्यंत कमी पडलेलं आहे. कसं कमी पडलं लक्षात घ्या. निधी आणला स्विमिंग पूल करता, कुठं झाला तो स्विमिंग पूल? क्रीडांगणाकरता निधी आणला, कुठे गेलं ते क्रीडांगण? एसटी स्टँड बांधलं गेलं, कसं बांधलं गेलं एसटी स्टँड? या सगळ्या निधीचा आपल्याला मित्रांनो नियोजन करायचं आहे. आणि ते नियोजन करण्याकरता दर मला एक टीम द्या तुम्ही, तर काय नाव द्यायचं ते आपण बघू. आमचे व्यापारी महासंघाचे काही मित्र आहेत, क्लबची आपण मदत घेऊ. अशा ज्या विविध सामाजिक संघटना आहेत, तुमचं बार असोसिएशन आहे गावंडे साहेब, अशा कामामध्ये कोणी अडचणी आणणार नाही याची तुम्ही त्याच्यामध्ये दखल घ्या, कायदेशीर दखल.
कायदेशीर दखल,
आणि ते काम कायदेशीर कसं होईल याची तुमच्या सारख्याने सुद्धा दखल घेतली पाहिजे. आणि सर्व पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे, आतापर्यंत पत्रकारांनी माझ्यावर खूप प्रेम केलेले आहे, अतीव प्रेम केलेले आहे. अति नाही म्हणणार नाही, अति म्हटलं की त्याचा गैरअर्थ काढला.
अति प्रेम केले. मी जो काही सहकारी पतसंस्थांच्या चळवळीमध्ये आहे तो सगळ्या तुम्हा पत्रकारांमुळे आहे. माझ्या छोट्या छोट्या बातम्यांना सुद्धा राज्य पातळीवर तुम्ही प्रसिद्धी देता, आमचा मोबाईल टीव्हीवर त्याला प्रसिद्धी देतो. असंच प्रेम कोपरगाववर माझ्यावर ठेवा. मी काम करीत राहणार आहे. काम करीत असताना चुका माणसाकडूनच होतात. मी सुद्धा माणूस आहे.
जो काम करतो तोच चुकतो.
हा, जो काम करतो तोच चुकतो.
जो काहीच करत नाही त्याला काही चुकायचं कारण नाही.
आपल्याला कामच करायचं झालं, कामच करायचं म्हणजे त्याचं सुद्धा काही अर्थ करू नका. आपल्याला या कोपरगाव करता निश्चितपणे काम करायचं आहे मित्रांनो. आणि आशुतोष दादांच्या सहकार्यानं, आशुतोष दादांचं सरकार दरबारी किती वजन आहे ते मी स्वतः बघितलेलं आहे, ते अनुभवलेलं आहे. त्या वजनाचा उपयोग करून घेऊ. कोपरगाव हे गाव किमान नगर जिल्ह्यामध्ये तरी एक नंबरचं झालं पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला पालकमंत्र्यांची सुद्धा नक्की साथ मिळणार आहे.
100%.
पालकमंत्र्यांचे दादांचे जसे संबंध आहेत तसे माझे पण काहीतरी आहेत ना. तर पालकमंत्र्यांच्या सहकार्यानं, दादांच्या सहकार्यानं, त्या दादांच्या मदतीनं आणि सन्मान्य माजी आमदार अशोकराव काळे असतील, पुष्पताई काळे असतील, चैतन्य काळे असतील, या सगळ्यांच्या सहकार्यानं आपण कोपरगाव एक चांगलं गाव उभं करू. मला आठवतं 10 वर्षापूर्वी आम्ही जेव्हा एक इथं कार्यक्रम घेतला होता मेक इन इंडिया नावाचा, त्यावेळेस आम्ही ठरवलं होतं कोपरगावचं कोपटाऊन करायचं. परदेशामध्ये जसं कोपटाऊन नावाचं गाव आहे तशा पद्धतीचं कोपरगाव आपल्याला निश्चितपणे करायचं आहे. कोपरगावचं गाव पण आपल्याला जपायचं आहे. कोपरगावमध्ये सामाजिक कार्यक्रम झाले पाहिजे, कोपरगावमध्ये साहित्य परिषद झाली पाहिजे, अशा प्रकारचा सुद्धा आपण प्रयत्न करू. आणि सर्वधर्मीय, कोपरगाव हे सर्वधर्मीय गाव आहे. हा सर्वधर्मीयपणा, बरोबर सद्दामभाई, हा सर्वधर्मीय जे काही आपलं वातावरण आहे, हा महमूद भाई, सद्दाम भाई गए आगे, ठीक है, हमारे साथ सद्दाम भाई थे ना, इसलिए उनका नाम आता है. महमूद भाई, आपकी मदद से ये गांव का जो एकोपा है वो भी हमें कायम रखना है, बराबर है. त्या पद्धतीने आपण आपलं मार्गक्रमण निश्चितपणे चालू करू. उमेदवारा दादा 1-2 दिवसात जाहीर करतील. दादा सगळ्यांना एकच सांगतो, कुणाच्या उमेदवारीबाबत माझा अजिबात अट्टहास असणार नाही. तर तुम्ही म्हणजे तुमचे जे काही निष्ठावान कार्यकर्ते आहेत, सुनील असेल, मंदार असेल, कृष्णाभाऊ असेल, वीरेन असेल किंवा आणखी जे कोणी नगरसेवक आहे, हा पार्लमेंटरी बोर्ड आहे, डॉक्टर गर्जे साहेब आहे, सतीश चव्हाण आहे.
आमची कोर कमिटी.
सतीश कृष्ण आहेत, त्यांच्या सगळ्या मदतीनं तुम्ही जी टीम माझ्याबरोबर द्याल त्या टीम बरोबर तुम्ही माझ्यावर जो काही विश्वास दाखवलेला आहे हा विश्वास सार्थ करण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेन. हा तुम्हालाही शब्द देतो आणि कोपरगावकरांनाही मी शब्द देतो की आपल्या स्वप्नातलं कोपरगाव आपण दादांच्या मार्गदर्शनाखाली, दादांच्या सहकार्याने मी निश्चितपणे करून दाखवेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोपरगाव.